श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा सातवा दिवस, या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजा करायची आहे, सातव्या दिवशी पूजा कशी करावी, माळ कोणती घालावी, नैवेद्य कोणता दाखवायचा, या दिवशी मंत्र कोणता म्हणायचा आणि या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजा करायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी आला आहे आणि या दिवशी षष्ठी तिथी ही तयार होत आहे. या दिवशी षष्ठी तिथी तयार होत आहे आणि षष्ठी तिथीच्या दिवशी कात्यायनी या देवीचं पूजन केलं जातं. या देवीचं पूजन करून या देवीची मंत्रसाधना केली जाते. या दिवशीचा शुभ रंग हा केशरी भगवा असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता कात्यायनीला सुवर्ण आभा आहे आणि तिचे फक्त दर्शन भक्ताला आनंद आणि सौभाग्य प्रदान करते. असं मानलं जातं की जर एखाद्या व्यक्तीने नवरात्रात विहित विधीनुसार माता कात्यायनीची पूजा, जप, ध्यान आणि उपवास केला तर देवी तिच्यावर प्रसन्न होते आणि सर्व समस्या दूर करते. पौराणिक कथेनुसार देवी दुर्गेचे सहावे रूप असलेल्या कात्यायनीकडे दिव्य तेज आहे. तिच्याकडे सोन्यासारखे तेज आहे. चार हात असलेल्या कात्यायनी देवीचा एक हात वरदान मुद्रेत आहे आणि दुसरा अभय मुद्रेत आहे. तिच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात कमळाचे फूल आहे. देवी दुर्गेप्रमाणेच कात्यायनी देवी देखील सिंहावर स्वार आहे. या दिवशी आपल्याला घटाला कर्दळीच्या फुलांची माळ घालायची आहे आणि आपल्याला घटाला देवीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आपल्याला या देवीच्या या मंत्राचा जास्तीत जास्त किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मंत्र ओम देवी कात्यायाने नमः, ओम देवी कात्यायाने नमः हा साधा सोपा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे.